मंडळी, ही आहे माझी शाळा, जिथे माझे प्राथमिक शिक्षण झाले. याच शाळेत अनेक पिढ्या घडल्या. गावातील बहुतांश विद्यार्थ्यांचे बालपण याच शाळेत गेले. शाळा सर्वांच्या आयुष्यातील एक गोड आठवण. प्राथमिक शाळा म्हणजे आयुष्यातील पहिला टप्पा, जिथे पहिल्यांदा शाळा नावाचं काहीतरी ओळखायला मिळालं. जिथे शिकलो, खेळलो, हसलो, कधी रडलो, पण प्रत्येक क्षण अगदी हृदयात कोरून ठेवला. शाळा म्हणजे केवळ एक इमारत नव्हे, ती म्हणजे आठवणींचा एक मोठा साठा, जिथे माझे संपूर्ण बालपण घडले, फुलले आणि शिकत गेलो. त्या शाळेतील सतरंजा, ती घंटा, ती पाठी आणि खडू सगळं डोळ्यासमोर अजूनही जशाच्या तसे उभे राहते. आज रविवार असल्यामुळे शाळा बंद आहे, त्यामुळेच इतकी शांत वाटत आहे. नाहीतर एरवी मुलांचा नुसता गोंगाटा तुम्हाला पाहावयास मिळतो. चला तर लाडक्या लेकीसह बघूयात आपली सुंदर शाळा. आजही शाळेच्या वरांड्यात मधल्या सुट्टीत एका वर्गापासून दुसऱ्या वर्गापर्यंत नुसतं मी धावत असायचो. शाळेच्या मैदानात मित्रांबरोबर विविध खेळ खेळायचो. गुपचूप जाऊन शाळेची घंटाही वाजवायचो. आजही ते दिवस जसेच्या तसे डोळ्यासमोर उभे राहतात. चला आजही बघूयात घंटा वाजवून. मित्रांनो, तुमच्या शाळेतील आठवणी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नम्रता म्हणजे अहंकाराचा नाश.
शाळा नाव ऐकताच हरवल्यासारखे वाटले त्या शाळेतील आठवणींनी. भल्या पहाटे आईची हाक ऐकू यायची, उठ, जायचे नाही का शाळेला? तो गण्या चालला, तुझं कधी होणार? मग डोळं चोळत चोळत उठायचो. सर्व आवरून नवीन युनिफॉर्म घालून शाळेत जायची मज्जाच वेगळी होती.
दिवसभर शाळेत खेळून बागडून रात्री आईच्या खुशीत येऊन गुपचूप झोपी जायचो. सुट्टीच्या दिवशी बाई कुठं दिसल्या की आईच्या पदराआड लपायचो. या व्हॉट्सअप फेसबुक दुनियेशी कसलाही संबंध नसायचा, पण हा निस्वार्थ मैत्रीचा, प्रेमाचा, आपुलकीचा सहवास मात्र हवा हवासा वाटायचा. आजकालचे हॉटेल्स, कॅन्टीन्स असं काही नव्हते त्यावेळेस, पण शाळेतली खिचडी भात खाताना मन मात्र रमायचे. वर्गात बाई नसल्या की मस्ती धिंगाणा घालायचो. फळ्यावरती गुपचूप जाऊन मित्रांची नावं लिहिणे. बाई आल्या की मार खाण्यासाठी नको ते बहाणे करायचो, पण त्यांनी दिलेला मार त्याच्यात पण वेगळीच माया होती. खरंच किती अजब वजब होते ना ते दिवस. तेव्हाची मैत्री देखील अशीच होती. दोन हातांनी तुटली तर दोन बोटांनी लगेच जुळायची. त्या जागेची एक वेगळीच मज्जा होती. इतिहासाच्या तासाला बसणे खूप कंटाळवाणे वाटायचे, पण त्याच पुस्तकातील चित्रांना दाढी मिशा काढताना मन मात्र त्यात रमायचे आमचे. तुम्हालाही आली का शाळेतील गोड आठवण? तुमच्याही गोड आठवणी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.